दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
श्रीगोंद्याचे संत शेख मोहम्मद महाराज हे राष्ट्रीय संत आहेत. समाज त्यांचा उत्सव साजरा करतो. तर या उत्सवात मिठाचा खडा टाकून आमीन शेख यांनी संतांची बासुंदी नासवू नये, अन्यथा खड्यासारखं बाजूला करू. आताचं सरकार चांगलं आहे. मी श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धारबाबत मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे, असा विश्वास हरिभक्तपरायण बंडातात्या कराडकर यांनी श्रीगोंदेकरांना दिला आहे. संत शेख मोहम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धार काम सुरू करण्यापूर्वी आमीन शेख यांनी केलेलं ट्रस्ट बरखास्त करावं, यासाठी गुरुवारी शहरामध्ये कडकडीत बंद पाळला गेला. तर बसस्थानकापासून तहसील कार्यालयापर्यंत हरिनामाच्या गजरात मोर्चाचं आयोजन केलं गेलं. श्री संत शेख मोहम्मद महाराज हे वारकरी संप्रदायातील संत होते. त्यांनी ग्रंथ लिहिले. त्यांचा इतिहास कुणी बदलण्याच्या भानगडीत पडू नका, असाही इशारा बंडातात्या कराडकर यांनी दिला.
जनभावना अशी आहे की आज आपल्या या श्रीगोंद्याच्या भूमीमध्ये संत शेख मोहम्मद महाराजांचं एक मोठं देवस्थान व्हावं, ते देवस्थान नावारूपाला यावं, या अनुषंगाने हा सगळा आज जे आंदोलन किंवा त्या दृष्टिकोनातनं सर्व जनता, ग्रामस्थ हे रस्त्यावरती उतरलेली आहे आणि सर्व पक्षीय नेत्यांनी, म्हणजे ते सत्ताधारी असू द्यात, विरोधी पक्षातले असू द्यात, सगळ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. याचा अर्थ जनतेची भावना ही सगळ्यांना मान्य आहे. आता या भावनेमध्ये पुढे कसं जायचं? शेवटी प्रत्येक गोष्टीला काही कायद्याच्याही बंधनं असतात, तर कायद्याच्या चौकटीत बसून आपल्याला याच्यामध्ये मार्ग काढावा लागणार आहे. कालपासनं आम्ही तो प्रयत्नही आमचा चालू आहे आणि तो अजूनही चालू ठेवणार आहोत. पण जर एखादा व्यक्ती किंवा एखादा गट कायद्यालाच मानत नसेल किंवा काही पुढे कायद्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं जनभावनेला मानत नसेल, कारण कायद्यापेक्षा जनभावना कधी अनेकदा असं झालं आहे की कायद्यापेक्षाही श्रेष्ठ जनभावना ही राहते, पण कायद्याला त्यामध्ये त्यावेळेस बदल करावा लागतात, कायद्याच्या पलीकडे कोणी जाऊ शकत नाही. त्यामुळे अशा काही गोष्टी जर करायची वेळ आली तर त्याचीसुद्धा तयारी आपल्याला करावी लागणार आहे. पण हे करत असताना हे आंदोलन काही फक्त काही क्षणाचं असून चालणार नाही, हे दीर्घकाल चालणार आहे. या सगळ्या प्रक्रियेला थोडासा वेळ लागणार आहे, याला संयमानेच पुढे जावं लागणार आहे.
आंदोलन करतानाही संयम ठेवायला लागणार आहे आणि उद्या जर चर्चा करायची वेळ आली तर चर्चा सुद्धा संयमानेच करावी लागणार आहे, तरच यातनं काहीतरी मार्ग निघू शकणार आहे. प्रशासकीय स्तरावरती ती बोलणं सुरू आहे, कारण हा निर हा जो काही निर्णय आहे हा प्रशासनच घेणार आहे. म्हणजे प्रशासकीय सर्वच म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत बोलणं झालेलं आहे. होम डिपार्टमेंट असेल किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल याच्या वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांशी बोलणं चालू आहे. कायदेशीर काय मार्ग काढता येईल, कारण काय होतं ह्यामध्ये थोडीशी एक ग्लिच अशी होतं, जागेचा विषय आहे, जागा म्हणली की महसूल त्या ठिकाणी इन्व्हॉल्व होतं आणि आंदोलन म्हणलं की त्या ठिकाणी गृह खातं इन्व्हॉल्व होतं. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या सगळ्या गोष्टींची परिस्थिती याचा समतोल राखून कसा मार्ग काढता येईल या दृष्टिकोनातून सध्या प्रयत्न चालू आहे. मी मगाशी सांगितलं की संयमाने सगळ्या गोष्टी घ्याव्या लागणार आहेत आणि जितका संयम राहील, म्हणजे आपण पेरलं की लगेच उगवत नाही, थोडासा त्या पिकालाही वेळ द्यावा लागतो. आज पेरणी झालेली आहे, थोडंसं संयम धरावा लागणार आहे. नक्कीच उगवणार हे तुमच्या आमच्या हिताचं, तुमच्या आमच्या मनातलं असेल, पण त्याला धीर एवढाच एक पर्याय असणार आहे. कारण सगळ्या गोष्टी लगेचच्या लगेच होत नसतात, काही गोष्टींना वेळ लागतो, काही गोष्टींना प्रदीर्घ काळ लागत असतो. आपण पाहिलं असेल की आज तर या ठिकाणी सुदैवाने मंदिर आहे, म्हणजे ज्या ठिकाणी एक काय म्हणणार बाबरी मस्जिदचं ज्यावेळेस होते तर बाबरी मस्जिदचं मंदिर करायला किती वर्ष लागले हे मी सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे एक मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे, त्यामुळे वेळ नक्कीच कमी लागेल, पण वेळ लागेल हे आपल्याला धरून चालावं लागणार आहे. झटकीपट काही कोणत्या गोष्टी होणार नाही. झटकीपट काय झालं की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो आणि त्याच्यामध्ये पुढे काहीच जात नाही. त्यामुळे आपल्याला जे काय करायचं ते चिरकाल करायचं आहे आणि त्याचा फायदा हा समाजाला या गावाला झाल्याशिवाय राहणार नाही, या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. प्रत्येकाचा सहभाग हा महत्त्वाचा असतो आणि सहभाग जितका तेवढा जास्त त्याचं यश लवकर येत असतं. त्यामुळे प्रत्येकाचा हातभार लागला तर नक्कीच कसं असतं, रेझिस्टन्स सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, तुम्ही बघा आपण ज्यावेळेस गाडी वेग धरते, वेग धरल्यानंतर जर मध्ये कोणते गतिरोधक नसेल तर आपण आपल्या उद्दिष्टाला किंवा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्या डेस्टिनेशनला जायचं तर लवकर पोहोचतो. आणि ज्या सगळे बरोबर येतात म्हणजे रेझिस्टन्स राहणार नाही, कोणताही गतिरोधक मध्ये तयार होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपण आपलं उद्दिष्ट गाठू अशी माझी वैयक्तिक अपेक्षा आहे.
शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा अनेक वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न आहे. यात्रा कमिटी आणि ट्रस्ट यांच्या मध्ये जो मतभेद आहे त्यामुळे या मंदिराचा जीर्णोद्धार थांबलेला आहे. एक चार दिवसापूर्वी ट्रस्टने ट्रस्टच्या काही लोकांनी जाणीवपूर्वक यात्रा कमिटीचं काम करणाऱ्या माणसांना एक गुन्हेगार संबोधण्याचा प्रयत्न केला. त्या बाबतीत त्यांनी पत्रव्यवहार सुद्धा प्रशासनाला केलेला आहे. त्यामुळे हा लोकांचा एक शांततेच्या मार्गाने हा मोर्चा आहे. शेवट वारकरी संप्रदायाची परंपरा घेऊन चालणारी ही सारखी वारकरी मंडळी त्यांनी आज या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेले. माझं आता प्रशासनाला एकच म्हणणं आहे की प्रशासनाने तात्काळ त्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि जे ट्रस्ट आहे ते ट्रस्ट बरखास्त केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची ही आमची सर्वांची भूमिका आहे. ते ट्रस्ट पहिलं बरखास्त केलं पाहिजे आणि नंतरच पुढला मार्ग या ठिकाणी निघणार आहे. मध्यस्थीची आमची तर भूमिका आहे, पण यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका कलेक्टर असो किंवा पोलीस डिपार्टमेंटने घेतली पाहिजे. शेवट आमच्यासारखे राजकीय मंडळी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत असतात, पण कायद्याचा धाक दाखवल्याशिवाय या गोष्टी होणार नाही.
मोर्चा व आंदोलन झालं आणि त्याचा मुख्य विषय की या गावामध्ये हिंदू आणि मुस्लिम यांचं पारंपरिक ऐक्य असणारा असा शेख मोहम्मद साहेबांचा समाधीचा भाग कोणी एक समाजकंटक त्यामध्ये दुपळीचं विष पेरून त्यामध्ये समाजामध्ये असंतुष्टता माजवण्याचा प्रयत्न करतोय. तो प्रयत्न आम्ही वारकरी समाज कधी होऊ देणार नाही. आणि शेख मोहम्मद साहेब हे एका विशिष्ट समाजाचे नसून आमच्या सगळ्या हिंदू समाजाचं एक दैवत आहे आणि म्हणून आज या ठिकाणी तो मोर्चा संपन्न झाला. मी या निवेदनाद्वारा महाराष्ट्र शासनाला जाहीर विनंती करतोय, याबाबत आपण विलंब न लावता तातडीनं निर्णय घेऊन हा जो चुकीचा ट्रस्ट स्थापन केलाय तो ताबडतोब बरखास्त करावा आणि हिंदू मुस्लिमांच्या ऐक्याचा जो ट्रस्ट आहे आणि त्या ठिकाणी जो काही विधी आहे तो पूर्ववत चालू राहावा असा शासनानं त्वरित निर्णय घ्यावा अशी मी शासनाला जाहीर विनंती करत आहे.
यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते, खासदार निलेश लंके, आमदार विक्रम पाचपुते, घनश्याम शेलार, राजेंद्र नागवडे, प्रणोती जगताप, बाबासाहेब भोस, नाना कोथिंबिरे, राजू गोरे, बाळासाहेब नाहटा, बाळासाहेब महाडिक, रामचंद्र दरेकर महाराज, टिळक भोस, राजेंद्र म्हस्के, रंगनाथ बिबे, पोपटराव खेतमाळीस, अशोक आळेकर, एकनाथ आळेकर, बाळासाहेब दुतारे यांची भाषणं झाली. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.